नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. अशातच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण करणाऱ्या, मराठी सिनेसृष्टीत खलनायिका म्हणून ओळख मिळवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. जाणून घेऊ कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती.
सुप्रसिद्ध.
ज्येष्ठ मराठी अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचं दुःखद निधन झालं आहे. त्यांनी मराठीसह हिंदी विश्व देखील गाजवलं. सिंघम या चित्रपटात त्यांनी शेवटचं काम केलं. त्यांच्या मृत्यूने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी कलाक्षेत्रात आपलं पहिलं पाऊल टाकलं होतं. त्यांनी शंभरहून अधिक चित्रपटात काम केलं आहे. त्यांची काष्टसासूची भूमिका विशेष गाजली. सिंघम या चित्रपटात त्यांच्याबरोबर इतरही मराठी कलाकार होते. सचिन खेडकर, सुचित्रा बांदेकर, अशोक सराफ असे नामवंत कलाकार होते. त्यामुळे त्यांच्या अशा अचानक जाण्याने सुचित्रा बांदेकर खूपच भावूक झाल्या आहेत. तर मंडळी, आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलद्वारे ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.